नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. मी आता ठाण्यातल्या कळवा हॉस्पिटलला आहे आणि कळवा हॉस्पिटलच्या धर्मवीर आनंद दिघे हृदय रोग व मूत्रविकार उपचार केंद्र जे आहे तिथे असं म्हटलं जातं की ठाण्यात गरिबांचे ऑपरेशन्स पाच आणि सात हजार रुपयात होतात. दोन दिवसापूर्वी स सावित्री गौंड या आपल्या मानपाड्याच्या एका महिलेचं इथे एन्जिओप्लास्टिक झाली आणि एन्जिओप्लास्टिक झाल्याच्या नंतर जी सगळ्यात इम्पॉर्टंट गोळी आहे गोळी असते रक्त पातळ करायची, ती याच्यात गोळ्यांमध्ये नाहीच आहे, म्हणजे ती देण्यातच नाही आली. याच्यावर लिहिले पण ती एक्सप्लेन नाही केली त्या लोकांना आणि त्याच्यामुळे तो औषध न घेतल्यामुळे आज त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांच्या फॅमिलीला, कळवा हॉस्पिटलचं म्हण-, म्हणतोय जे गरिबांचं हॉस्पिटल आहे जिथे औषधं देखील मोफत दिले जातात, पेशंट गेल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबाकडनं दहा हजार रुपयाची औषधं मागवण्यात आली आणि दहा हजार रुपयाची औषधं मागित-, मागितल्याच्या नंतर दोन मिनिटाच्या आत त्यांना सांगितलं की त्यांचा पेशंट गेलेला आहे.
बिल मागेल, बिल मागेल.
मी आता डॉक्टरांशी भेटलो, डॉक्टरांचं म्हणणं आहे की हे जे घडलं ते चुकीचंच आहे, बरोबर ना डॉक्टर?
बरोबर, औषध नाही मागवलं पाहिजे, नाही मागवलं नाही पाहिजे.
औषध मागवलं नाही पाहिजे, औषध मागवलं गेलं आणि दहा हजार रुपये म्हणजे माणूस मेल्याच्या नंतर पण दहा हजार रुपयाची ही औषधं मागवली गेली.
हो
खरं तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने ह्या, ह्या पेशंटला हँडल हाताळलं गेलंय त्या ती पद्धतच चुकीची आहे. सो माझं असं मत आहे की जर असं कळवा हॉस्पिटलला ठाण्याच्या होत असेल, दहा हजाराची औषधं माणूस मेल्याच्या नंतर, हे डॉक्टर आहेत की कोण आहेत?
सर, एक मिनिट.
हो,
तुम्ही जे बोलला ना मेडिसिनच्या ह्याच्याबद्दल, तो ना, हां, ते एक्सप्लेन करतो.
ते तुम्ही मला एक्सप्लेन करताय, बरोबर आहे? मी आता ह्याच्याबद्दल बोलतोय.
पण हे मेल्यानंतर नाही मागवले सर औषधं.
मग
तो पेशंटची ट्रीटमेंट चालू होती तेव्हा मागवले औषधं.
नाही, एक मिनिट
नाही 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 नाही.
अजिबात नाही.
एक मिनिट पेशंट गेल्याच्या नंतर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा.
च्या नंतर हा चेक करा.
चेक करा, मी तेच बोललोय.
आणि मला वाटतं सर तुम्ही दोन गोष्टी बोलताय. मध्ये मगाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही असं सरळ म्हणालात की आमच्या लोकांनी दुसऱ्या पेशंटसाठी मागवलं, पहिली पहिल्यांदा तुम्ही म्हणालात.
दुसऱ्या पेशंटला मागवलं.
आता तुम्ही म्हणालात की मी ज्यांना ज्यांनी कोणी एक मागवलं त्याच्यावर कारवाई करतो. आता तुम्ही मला हे
सस्पेंड करणार, मी सस्पेंड करणार आता पण सांगतो. ज्याने कोणी ही मेडिसिन मागवली, कारण हा पेशंटचं नाव आणि आडनाव वेगळं आहे आणि दुसरा पेशंट वेगळा आहे, तर ह्या पेशंटसाठी जे मागवले, हां,
हा सो याच्या या याला ताबडतोब
सावित्री गोड आहे, सावित्री गोड पूर्ण नाव
सस्पेंड. हो हो
ताबडतोब सस
आहे.
yes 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 yes
ताबडतोब सस्पेंड करायचं. जोपर्यंत त्यांना सस्पेंड करत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही.
I agree, I agree.
आणि याची मला तुम्ही मला तुम्ही याची आता मोठ्या स्क्रीनवर तुम्ही मला दाखवताय, बरोबर आहे?
हां, येस, बरोबर, एकदम बरोबर आहे.
चला पहिला याला याला सस्पेंडची कारवाई सुरू करा.
हां.